असं असं मागं सरका घ्या स्पेस.
ही ही फक्त माती नाही आहे, ही आमची भारत माता आहे. आणि या भारत मातेची आज इथे सगळ्या लोकांनी ज्या पद्धतीनं सेवा केलेली आहे आणि या भारत मातेला जे गुलामीची जोखडं प- घालण्याचा जो प्रयत्न होतो आहे आज, त्याच्या विरोधात जे आंदोलन केलेलं आहे ते आंदोलन चंपारणच्या महात्मा गांधीच्या आंदोलनापेक्षा कुठेही कमी नाही. जेव्हा कोणालाही भारतात मार्ग सापडत नव्हता त्यावेळेस आज मारकडवाडीनं खऱ्या अर्थानं मार्ग जो आहे लोकशाही वाचवण्याचा तो दाखवलेला आहे. आज आम्ही काँग्रेसचं शिष्टमंडळ, माझ्यासोबत आप्पा आहेत, रुपनवार माजी आमदार प्रोफेसर प्राध्यापक यशपाल भिंगेजी आहेत, आमचे सूर्यवंशीजी आहेत, उत्तमराव जानकर साहेबांच्या सोबत आम्ही इथे आलेलो आहोत आणि आमचे पवार साहेब जिल्हाध्यक्ष हे सगळे आम्ही इथे आलेलो आहोत. इथल्या मातीला आम्ही वंदन केलेलं आहे आणि ठरवलेलं आहे की हा जो मतं चोरण्याचा जो प्रकार आहे ई व्ही एमद्वारे आणि सगळी व्यवस्था लोकतांत्रिक व्यवस्था वापरूनच लोकशाही संपवण्याचा जो प्रकार आहे त्याच्या विरुद्धचं आंदोलन जे आहे ते इथून सुरू होत आहे. आणि इथे हे राष्ट्रीय स्तरावर हे आंदोलन होऊन जोपर्यंत मतपत्रिकेवर बॅलेट पेपरवर मतदान घेण्याची प्रक्रिया सुरू होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील असा शब्द जो आहे तो मारकडवाडीच्या गावातल्या लोकांना आम्ही देतो आणि त्यांचं नेतृत्वही मान्य करतो.